जुनी तिकीट आहे, एकदम लहानपण आठवलं मला हे तिकीट बघून. अजून पण तिकडे चालू आहे, विश्वास नाही बसत आहे. गुड आफ्टरनून भाई लोक और भाई लोक के नाम आने में बहन लोक. आजचा विषय कसा आहे, विषय सांगायच्या अगोदर एक तुम्हाला पद्धतशीर गोष्ट सांगायची, ती म्हणजे माझे फायनली 200 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे पद्धतशीरपणे. आई शपथ काय सांगू आता तुम्हाला, फट्टे हॅप्पी आहे मी. पण आता एक विषय सांगायचा आहे, मी आता चाललो आहे परत एकदा साहेबांसोबत. आता जे पण इन्फॉर्मेशन ते तुम्हाला साहेब सांगतील. आता मी पटापट जातो, मला पद्धतशीर लेट झालेला आहे, पटापट जातो भांडुपला, कुठं जायचं एवढं सांगू शकतो. मी चाललो आहे ठाण्याला. बाकीचं जे पण इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला साहेब सांगतील, तोपर्यंत स्टेट. तर भाई लोक तुम्ही बघू शकतात, मी ते ठाणा स्टेशनला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता ते बघा, ठाणा स्टेशनचा परिसर आहे, हे सगळं बस स्टॉपचा परिसर आहे. इथून सगळे बस पकडतात आणि जी पण इन्फॉर्मेशन देणार आहे आता ते साहेब देणार आहेत. तर साहेब दा कुठे जाणार आहे आपण आता?
आता आपण ठाणे येऊर येथे जाणार आहोत, श्री स्वामींच्या मठात जाणार आहे. आज दत्त जयंती निमित्त प्रथम सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
आणि आता आपण थेट ठाणे येऊर येथे श्री स्वामींच्या मठाचं दर्शन घ्यायला चाललो.
तर साहेबांनी सांगितलं आम्ही मठामध्ये चाललेलो.
साईराम.
आता आम्ही पहिली बार बस पकडतो येऊर हिलची, मग बाकीचं जे पण आहे ते तुम्हाला तिकडे दाखवतो, तोपर्यंत स्टे ट्यून. चला आता उतरलेलो आहे पद्धतशीर. या उतरा. हे बघा, येऊर हिलची ही बस आहे अशी, ही लास्ट बस स्टॉप आहे. आम्ही आता उतरलोय पद्धतशीर. मठ कुठे आहे?
जरा इकडे घे, जरा चहा मारे जरा चहा.
काय चहा मारायचा बोलतात?
हां ये
चला मग मारू, मला काय. हे बघा आता आम्ही वडापाव खातोय, मी आणि साहेब आता थोडा नाश्ता करतो. आम्ही सकाळी सकाळी लवकर निघालो होतो. तर आता हा गरम गरम वडापाव आणि आता चाय पण आहे. तर तुम्ही बघितलं येऊर हिल्सला आलेलो आणि बस बघा अजून पण थांबलेली बघा, अशी काहीतरी बस आहे. आणि पूर्ण संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया आहे लागतो, असं पुरा गाव टाईप आहे, बघू शकता पुरा जंगल आहे. आणि इथे आम्ही वडापाव खायला थांबलेलो आहे. तर आम्ही पद्धतशीर आता वडापाव चहा नाश्ता करतो. मग इथून पुढूनच हे बघा, इथून पुढून रस्ता गेलाय मठाला, स्वामींच्या मठाला, तिकडे जातो. तुम्हाला सगळं दाखवतो, तोपर्यंत जुडून राहा. आणि व्हिडिओ बघत असाल तोपर्यंत लाईक करून ठेवा व्हिडिओला, म्हणजे कसं मला कळेल तुम्हाला माझे व्हिडिओ आवडते म्हणून. आणि सबस्क्राईब पण करा. तुम्हाला जसं मी सांगितलं, फायनली माझे 200 सबस्क्रायबर झालेले आहेत पद्धतशीर. मेहनत आहे, बाकी काय नाही. तोपर्यंत तुम्हाला भेटतो, तोपर्यंत स्टे ट्यून. तुम्ही बघू शकता माझा नाश्ता पाणी झालेला. आणि हे बघा इथे बघू शकतात की इथे असं लोकेशन दिलेलं आहे, श्री स्वामी समर्थ मठ. तर या साईडला रस्त्यात जायचं आहे. तर आता चाललेलो आहे पद्धतशीरपणे, चहा नाश्ता झालेला आता.
आणि ह्या साईडला आहे ना आता. अजून किती वेळ आहे?
5 ते 6 मिनिटाच्या अंतरावर.
फक्त चालत जायचं ना आपल्याला.
हो, चालत जाय.
तर आम्ही आता चालत चाललेलो आहे. भाई लय मजा आली, असं वाटतं कुठंतरी नाही काय डोंगरावरती हिल क्लाइम्बिंगवरती आलेलं.
निसर्गरम्य वातावरण.
हा थंडी पण आहे पद्धतशीर, बरं वाटतं. अशी दुपार झाली बट तरी पण आता चालत चाललो. आता मजाच वेगळी, असं कुठेतरी देवदर्शनाला, ते पण मुंबई साईडमध्ये. भले ठाणा आहे पण मुंबई साईडच झाली ना ती एक. एवढा असं जंगला बिंगलातून थोडंसं आहे, मी शूट काढले, तुम्हाला दाखवेल मी. आता चालत चालत पद्धतशीरमध्ये चाललेलो आहे. जातो आता मठामध्ये आणि मग तुम्हाला सरळ मठच दाखवतो. चला स्टे ट्यून. तुम्ही बघू शकता मी मठाजवळ आलेलो आहे. बघा मठाचं असं
येऊरचा स्वामींचा प्रसिद्ध मठ.
स्वामींचा प्रसिद्ध मठ आहे. आणि हे बघा असं डेकोरेशन केलेलं आहे. आता आतमध्ये चाललो आहे आम्ही लोक आता.
चल ये.
चला आता चपला बिपला काढतोय, डायरेक्ट आतमध्ये जातो आता आम्ही. काढा चप्पल. हे बघा असं काहीतरी मठ आहे. थांबा ना, कुठे चाललेत? हा काढा. सॉक्स पण काढायचे, मी सॉक्स पण काढून.
चला हो, चला चला. नंतर पाय पडू, नंतर पाय पडू. नाही, पटकन पडून या जावा.
साहेब बघा पूजेचं सामान सगळं काढतात ते. हे काल रात्री आम्ही शॉपिंग केली, हे रेकॉर्ड नाही केलं, पण काल रात्रीची तयारी सगळी घायघायची <clears throat> तिथे येण्यासाठी. आणि तुम्हाला मठ पण दाखवतो. हे बघा, जास्त झूम नाही होऊ शकत बट बघून घ्या. असं काहीतरी आजूबाजूचा परिसर आहे, छोटंच आहे पण खूप प्रसिद्ध मठ आहे.
हो, कृष्ण एक पण ठेव आहे ना.
ते मी गाय
अच्छा, हा जरा आंबा, हा गावचं वातावरण.
गाय पण आहे, बघू शकता तुम्ही. फुल गावचं वातावरण आहे. असं वाटतंय, असं फील होते कोकणामध्ये आलोय पद्धतशीरपणे, असा फील आहे. बट जाऊ द्या. दर्शन बिर्शन आम्ही घेतलेले, थोडा वेळ बसलो शांतपणे, बरं वाटलं, एकदम मन शांत झालं. पण सीन झाला की तिकडे एकदम स्ट्रिक्ट आहे म्हणून तिथे रेकॉर्ड झालेलं नाही आहे माझ्याकडून तरी. बट बघू, रेकॉर्डिंग भेटली तर ओळखीत आमच्या इकडे माणसं आहेत, भेटली तर तुम्हाला मी दाखवेल, नाहीतर आता झाले परतीचा प्रवास आहे, आम्ही आता घरी चाललेलो आहे. आता इथे परत बस पकडतो, मग परत खाली मग अजून एक कार्यक्रम अटेंड करायचा ना आपल्याला, लग्नाचा समारंभ आहे, तर तो पण दाखवतो तुम्हाला मी काय सीन आहे काय नाही.
हो, करायचं आहे. हा, लग्न समारंभाला
चला मग भेटू, स्टे ट्यून. नको इकडे जाऊया. तुम्ही बघू शकतात मी मंदिरातून आता आलेलो आहे आणि मंदिरातून हा प्रसाद दिलेला आहे, बघू शकतात प्रसाद हा. आता प्रसाद जाता आता प्रवासामध्ये खातो. आता गाडी समोरच आहे, बघू शकतात, तिथून बस पकडलेली. आता जाता आता प्रसाद खातो आणि मग मी तुम्हाला भेटतो, तोपर्यंत स्टे ट्यून. तुम्ही बघू शकतात बस आलेली इकडे. आत्ताच थोड्या वेळापूर्वीच बसलो होतो, बस आलेली. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची ती म्हणजे हे बघा, हे किती जुनी तिकीट आहे, एकदम लहानपण आठवलं मला हे तिकीट बघून. अजून पण तिकडे चालू आहे, विश्वास नाही बसत आहे. पण बघू आता बसमध्ये कोणच नाही, आम्ही दोघंच बसलोय बसमध्ये. हे बघा तुम्हाला दाखवतो, अख्खी बस खाली, फक्त आम्ही दोघेच बसलेलो आहे. सो आता बसतो आणि खाली स्टेशनला आता तुम्हाला भेटतो, लग्नाला पण जायचंच आहे, तोपर्यंत स्टे ट्यून. जसं तुम्हाला सांगितलं होतं इथे मी अटेंड करायला आलो, तुम्ही बघू शकता पहिल्याच लाईनीमध्ये जेवायला. हे बघा मी आणि साहेब पहिले जेवतोय, खूप ट्रॅव्हल करून आलोय आम्ही, इथे गिरगावला आलेलो आहे. तर आता मी पद्धतशीर जेवतो, मग तुम्हाला भेटतो. चला तोपर्यंत स्टे ट्यून. जेवण झाल्यावर नाही काय डेझर्ट नको का म्हणून पद्धतशीर आईस्क्रीम, मी पण खातो आईस्क्रीम, तुम्ही व्हिडिओत बघून खा आईस्क्रीम. चला आता मी खातो, बाय बाय.
तर तुम्ही बघू शकता मी इथे कुठे आलेलो आहे.
गिरगाव साईधाम, गिरगाव येथे साईधाममध्ये आलो आम्ही.
ओके, आणि इथे साईबाबाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता.
अवती शिर्डी.
थांबा, मी थोडं तुम्हाला जवळून दाखवतो. किती सुंदर साईबाबांची मूर्ती आहे आणि डोळ्यांचं नक्षीकाम बघा, अतिशय सुंदर मूर्ती आहे. असं वाटतं खरोखरच साईबाबा इथे येऊन विराजमान झालेले आहेत. सो साहेबांमुळे मला हे पण आता बघायला भेटलं. तुम्ही बघू शकतात आज खूप सारे ठिकाण, हा सगळे दाखवतो ना मी, पुरं मंदिर दाखवतो.
दत्तगुरूंचा दत्तगुरू आणि.
तर बाकीचं मी तुम्हाला मंदिराच्या बाहेर बघा काय गोष्टी अजून दाखवतो मंदिराच्या. ही बघा, ही पालखी आहे, चांदीची पालखी आहे इथून सोयपुरी. हा साईबाबांचा फोटो. आणि अजून तुम्हाला दाखवतो, हे द्वार आहे, इथून आतमध्ये एंट्री केली जाते. ही दत्तांची मूर्ती. आता तुम्ही बघू शकतात. आता आम्ही दर्शन बिर्शन घेतले, पाया बिया पण पडलेले आम्ही सर्वांनी. आता जातो खाली, तोपर्यंत स्टेट होईल. काय बोलतात भाई लोक, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग मला नक्कीच कळवा. आणि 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 thank you so much माझे 200 सबस्क्रायबर कंप्लीट केल्यासाठी. Thank you, thank you so much. शपथ खूप खूप भारी वाटतंय मला, खूप हॅपी आहे मी. आणि ब्लॉग कसा वाटला आहे नक्कीच सांगा मला. खूप मजेशीर ब्लॉग होता आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी, 3-4 वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटल्या मला आणि मजासुद्धा केली. तर मी असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेत राहील. तोपर्यंत ये बघा.